गोंदिया जिल्ह्याच्या देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकाने शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे शिक्षण क्षेत्रात एकीकडे गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात आहे तर दुसरीकडे एका शिक्षकाकडून आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे याविषयी संबंधित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक त्रेपन्न पंचवीस भारतीय न्यायसंहिता पंच्याहत्तर दोन एकोणऐंशी या कलमा अंतर्गत आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे सदर महिला ही अनुसूचित जातीची असल्यामुळे या, जाती या गुन्ह्यामध्ये पुन्हा कलम वाढ करून अट्रॅसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे कलमवाढ करण्यात आली त्यामुळे याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील करत आहेत देवरी शहरामध्ये दे, दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आ, एका शिक्षिके शिक्षकाने एका आपल्या कलिक शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीसोबत शाब्दिक उच्चार करून विनयभंगाचा प्रकार केलेला आहे तर त्या अनुषंगाने देवरी पोलीस स्टेशन येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीस आपण ताब्यात घेऊन त्यातला विचारपूस केली असता त्याला आपण सूचनापत्र देऊन योग्य ती कारवाई पुढची केलेली आहे या गुन्ह्यामध्ये नवीन बी एन एसनुसार पंच्याहत्तर दोन व एकोणऐंशी हे सेक्शन्स लागलेले आहेत ला परंतु पीडिता ही अनुसूचित जातीची असल्याकारणाने या गुन्ह्यामध्ये कलमवाढ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तीन एक डब्ल्यू वन टू व तीन दोन व्ही ए अशा पद्धतीने कलमवाढ देखील झालेली आहे ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलमवाढ झाले असल्याकारणाने सदरील तपास हा माझ्याकडे एच डी पी ओ या नात्याने आलेला आहे